नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 26 फेब्रुवारी 2024. मित्रो, आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह वादळी पाऊस व गारपीट होण्याचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार भंडारा, गोंदिया सोबतच नागपूर, वर्धा आणि अमरावती या 5 जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी वाऱ्यासोबत पाऊस होण्याचा अंदाज असून इथे गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. आज दिवसभराचा जर विचार करायचा झाला तर दिवसभरामध्ये बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असून यामध्ये हिंगोली आहे, सोबतच वाशिम आहे, पुसद, चिखली, सिल्लोड, जालना, सेलू या परिसरामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण राहून या ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच इकडे नांदेड आहे, उमरखेड आहे, पुसद, पांढरकवडा आहे, यवतमाळ जिल्ह्याचा जो काही पश्चिम दक्षिणेकडील जो काही भाग आहे या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच कारंजा आहे, अकोला, अमरावती आहे, अचलपूर, अकोट, धारणी आहे, खामगाव आहे या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच जळगाव आहे, इकडे पाचोरा, सिल्लोड, चिखली, खामगाव या भागात सुद्धा एका दोन ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, इकडे आपल्याला अचलपूर आहे, अमरावती, आर्वी, कोंढाळी आहे, वरुड आहे, सोबतच वर्धा आहे, यवतमाळ जिल्ह्याचा उत्तरेकडील भाग आहे. या भागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस व या ठिकाणी गारपीट होण्याचा इशारासुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच भंडारा जिल्हा आहे, नागपूर आहे, घोटी, उमरेड इथे सुद्धा आपल्याला अशीच परिस्थिती प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. सोबतच गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण हे वाढलेलं आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. तर इकडे देसाईगंज आहे, ताडोबा, उमरेड, चंद्रपूर, गडचिरोली आहे या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून इथे सुद्धा गारपिटीची शक्यता आहे. सोबतच ताडोबा, वर्धा या परिसरात सुद्धा अशीच परिस्थिती आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते.